आज आपण 21व्या शतकात जगत आहोत, तरी देखील आजकाल काही लोकांच्या मनातील जातीय मानसिकता जाताना दिसत नाही. त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून दलित अत्याचारांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. परंतु आता त्यापेक्षा एक वेगळी घटना समोर निघून आली. अमरावती जिल्ह्यातील आज पांढरी खानपूर एक गाव आहे. त्या गावामधील जवळपास 200 कुटुंबांनी गाव सोडले. कारण काय, तर त्या गावाचा जो प्रवेशद्वार होता त्या ठिकाणी एक कमान बनविण्यात येणार होती. ती जी कमान होती त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टाकण्यात यावं, परंतु जातीवाद्यांना वाटत होतं की आम्ही यांच्या नावाखालून कसं जायचं आणि त्यामुळे ते त्या कमानीला विरोध करत आहे. 2020मध्ये NOC म्हणजेच कुणाचाही त्या कार्यक्रमाला विरोध नाही असं दाखविण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्याचं काम देखील चालू करण्यात आलेलं होतं अशी माहिती निघून येते. परंतु अचानक आता जातीयवादी लोकांच्या मनात वळवळ व्हायला लागली आणि त्यानंतर आता त्या कमानीला विरोध केला जातोय त्या ठिकाणी. त्यामुळे त्या गावातील जवळपास 200 कुटुंबांनी गाव सोडले. त्यामध्ये म्हातारे म्हातारे कोतारे माणसं आहेत, त्यासोबत लहान बालके देखील आहेत आणि त्यांची सर्वांची मागणी आहे, जो कोणी विरोध करतोय त्यांच्यावरती आता ॲट्रॉसिटी टाकून कडक कारवाई करण्यात यावी आणि या ठिकाणी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान बसविण्यात यावी. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओमध्ये काय आहे तर.
चालली काय? हे कुठे?
एक साइड करतो, एक साइड. बाबासाहेब आंबेडकरांचा.
कुठे आहे? तिथं ना, तिथं आहेत का? चाल.
पुढे पुरं पाळलं का पुरं वळवलं होतं, आपण वळवलं होतं.
आता
एवढी एवढी पुरी रेखाला लागली सध्या, पण काहीच निघालं नाही.
आता कुठपर्यंत?
मुंबई मुंबई.
होय का?
हा मयूर, मयूर का? हा बकऱ्या आणतो, पण हे इले नितीन आहे ना इथं, नितीनले बसून टाकली.
जय भीम.
रातची मजा आता येईल.
हो ना.
रातची मजा आता पाहिजे होती.
अरे मयूर, आपल्याला बकऱ्या आणायला लागतील ना.
बाप्पू, झेंडा आहे घरी मोठा मोठा. हा झेंडा आहे बम मोठा घरी आहे. आणून देऊ का निळा?
आण बरं, पाहिलं मोठा आहे का मग?
एकदम मोठा, असा खंब्या एवढा आहे, असा समजा खंब्या एवढा आहे एकदम.
आण चालेल.
झालं, निघालो गावाच्या बाहेर आम्ही.
आरामानं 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 घ्या, आरामानं.
हो, थांबा थांबा थांबा. भैया खाली घ्या ना, बकऱ्या गिकऱ्या, थांबा रे. तिकून घ्या, तिकून तिकून घ्या, तिकून. हो, थोडा.
घे ना, घे ना, घे ना.
बॅनर आणायला लागलो.